तर चक्क अहो आले किचनमध्ये आणि मला म्हणाले काहीतरी. तर ब्लॉग कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sona's family vlog. तर तुम्ही कसे आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि नवनवीन ब्लॉग बघत राहा. आज सकाळी मी लवकर उठले आणि टेरेसवर गेले. माझ्या टेरेसवर भरपूर झाडे लावून आहेत, तर म्हटलं चला आज त्यांना पाणी पण देऊ आणि कसे काय आहे झाडे ते पाहून पण घेऊ, म्हणून मी वरती गेले. तर हा आहे आमच्या गावचा व्ह्यू, खूप सुंदर वरून व्ह्यू दिसत होता. त्यानंतर मी खाली आले. तर आज आहे संडे. संडे म्हटलं तर आमची एक दर संडेला आम्ही एक काम करतो, ते म्हणजे आमच्या टेरेसवर टेरेसवर एक निंबाचं झाड आहे, त्या तिथे एक चिमणा चिमणीचं छोटंसं घरटं आहे. त्यामध्ये आम्ही दर संडेला अधूनमधून टाकतच असतो, पण दरवेळी दर दर संडेला आम्ही त्या एक पॉट ठेवला आहे, त्यामध्ये आम्ही दाणे दाणे वगैरे त्याच्यामध्ये टाकत असतो. तर आज तोच दिवस आहे. या याच्यामुळे मुलांना पाणी प्राणीमात्रावर प्रेम करणं, म्हणजे माझ्या मुलांना खूप चिमणा चिमणीचं घरटं खूप आवडतं, म्हणून त्यांनीच इथं त्यांच्यासाठी चिमणा चिमणीचं घरटं आपण स्वतःहून त्यांनी तिथं बांधलं आहे. ते तर ते इथं येऊन राहत नाही, पण दाना ते दाना नेहमी खाऊन जातं. आम्ही पाणी पण टाकतो तिथं. आज खूप थंडी होती, पण भांडे पण भरपूर घासायचे होते. म्हटलं चला बाहेर पसारा मांडू आणि व्यवस्थित घासू, म्हणून मी पसारा आपला बाहेर मांडला. मला असं बाहेर पसारा मांडून भांडे घासायला खूप आवडते. तुम्हाला माहीत नाही कसं काय आवडते, पण मला असा पसारा मांडून म्हणजे व्यवस्थित आपले व्यवस्थित भांडे घासायला खूप आवडते, म्हणून मी सगळे भांडे बाहेर काढले. तर माझ्या जाऊबाई वरून आपले काम करून आल्या आणि त्यांना त्यांना वाटलं की मी चुपचापमध्ये इथं भांडे घासते, पण त्यांना माहीतच नव्हतं की मी इथं ब्लॉग पण प करत आहे. जेव्हा सांगितलं की मी इथं ब्लॉग करत आहे तर त्या चकितच झाल्या. आणि मग आम्ही दोघी मिळून भांड्याचा पसारा, म्हणजे मी भांडे घासत होती तर ती धुत होती. आम्ही दोघी मिळून पण कधी कधी घासतो, भांड्याचा पसाराच एवढा असतो, कारण चार जणाचं घर म्हटलं तर खूप सारे काम निघतात, पण मिळून मिसळून आम्ही कामं करत असतो, म्हणून आम्हाला काही कामाचा तेवढा व्याप वाटत नाही, कारण आम्ही कामं हे कामं नाही तर आपली जबाबदारी म्हणून आनंदाने करून घेतो आणि सगळे कामे आम्ही स्वतःच करतो. आमच्याकडे बाई वगैरे काही नाही, कोणीच नाही आहे. आम्ही स्वतःच दोघी मिळून मिसळून नेहमी कामं करत असतो. त्यातूनच आपलं प्रेम वाढतं, एकामेकांना आम्ही आपल्या काही गोष्टी शेअर करत असतो, कामामधूनच आम्ही बोलत असतो. असा तर आम्हाला वेळ मिळत नाही, आम्ही कामामधूनच आपल्या गोष्टी एकामेकांना शेअर करत राहतो. थंडीमुळे तर काम पण करायला वाटत नाही, असं वाटते की कामच करू नये, पण काम करणं तर आहेच. त्यानंतर माझ्या मुलाच्या मैत्रिणी म्हणजे त्याच्या स्कूलमधल्या मैत्रिणी आल्या होत्या. त्यांना तर खूपच नवल वाटतं, कारण त्यांना माहीत आहे मी की ब्लॉग करते, म्हणून त्या स्पेशल आल्या होत्या.
त्यांना पहिलं मी पाणी दिलं. इथं एका हाताने ब्लॉग म्हणजे कॅमेरा घेऊन होती, तर एका हाताने मी पाणी टाकत होते ग्लासामध्ये. खूपच डिफिकल्ट होतं, पण आज घरी दुपारी घरी कोणीच नसल्यामुळे दोन्ही काम मलाच करावं लागतं आहे. त्यानंतर मी त्या त्यांना पाणी दिलं, तर त्यानंतर विचारलं की काही खाता का म्हणून, तर त्यांनी नाही म्हटलं. म्हणून म्हटलं चला पाणी तरी घ्या. त्यानंतर मी त्या चौघेजण मोबाईलवरून त्यांचं थोडंसं भांडण झालं होतं. एक जण म्हणत होतं माझ्याकडे द्या, तर एक जण म्हणत होतं माझ्याकडे द्या. म्हणून मी म्हटलं त्यांची इथं खूपच मजा मस्ती चालू होती. माझ्या घरी माझ्या मुलांच्या फ्रेंड्स आले तर मी त्यांना खूप म्हणजे फ्री सोडून देते की तुम्हाला जे खेळायचं ते खेळा, जे करायचं ते करा. तर इथं ते चारही जण मिळून पाहत आहे मोबाईल, कारण मोबाईलवरूनच त्यांचं भांडण झालं होतं. तर मी त्यांना एक सजेशन दिलं आहे की मोबाईल घेऊन म्हणजे चौघेजण तुम्ही मिळून मिसळून मोबाईल पहा. त्यानंतर झाली सायंकाळची वेळ. मला तर आज वेळच नव्हता दिवाबत्ती करायला होता, पण मी म्हटलं चिराग तू कधी शिकशील, कारण चिरागला दिवाबत्ती करायला खूप आवडते. तो अधूनमधून मला विचारत असतो, मम्मा मी आज करू का म्हणून. तर म्हटलं चल मी आज कामात आहे तर दिवाबत्ती तूच करून घे. म्हणून तो जशी मी करते तसेच त्याच पद्धतीने दिवाबत्ती करत आहे. कारण आता थोडासा वेळ आहे, मुलं लहानपण आहे, त्यांना आपण सगळ्या गोष्टी समजवू शकतो, शिकवू शकतो. हीच ते वेळ आहे. मोठी झाले का ते आपलं ऐकत नाही, म्हणजे मोठी झाल्या का ते आपल्या जवळ पण राहत नाही, कुठं ना कुठंतरी जात असते. म्हणून मी त्यांना लहानपणीच त्यांना जे काही शिकवता येईल तेवढं मी शिकवत असते. तर आज मी बनवत आहे बॉईल अंड्याची भाजी, जी मला प्रचंड आवडते. आणि थंडी एवढी पडत आहे की अंडे मला खायला म्हणजे आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते. तर आज मी बनवत आहे बॉईल एगची भाजी. कोणाकोणाला बॉईल एगची भाजी आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्हाला व्लॉग जर आवडत असेल तर कमेंट करायला विसरू नका, कमेंट नक्की करत जा. मी तुमच्या कमेंट्सची पर्सनली उत्तर देईल, म्हणून तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. आणि जे कोणी माझा व्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे छान अंडे मी बॉईल केले, त्यानंतर त्यांना वरचे शिलटे काढून पूर्ण त्याला छानपैकी तळून घेतले. तळून घेतल्यानंतर मी मसाला बनवला, जो की आपण रेग्युलरच बनवतो. जे जे कोणी माझा व्लॉग पहिला पहिल्यापासून मला जे कोणी फॉलो करत आहे त्यांना माहीतच असेल की मी काळा मसाला कसे काय बनवते. आणि नसेल बघितला तर त्याने पहिलेचे जे काय मी व्हिडिओ अपलोड केले आहे ते नक्की जाऊन बघा. तिथे मी माझा म्हणजे स्पेशल मसाला, काळा मसाला कसं काय बनवते ते त्याची पूर्ण डिटेल रेसिपी म्हणजे जे काही तुम्ही म्हणू शकता ती दिली आहे, डिटेल आयडिया दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. अंडे छान तळल्यानंतर मी तेल गरम केलं, त्यामध्ये पूर्ण आपला मसाला, कांदा वगैरे टाकला. तिथं छान मी त्याला मसाल्याला तिखट तिखट मिठामध्ये ते परतून घेत आहे. त्यानंतर मी जे काही पॉटमध्ये आपला मसाला राहतो त्यामध्ये पाणी टाकून मसाल्याच्या मसाल्यामध्ये टाकला आहे.
अंडे तळत असताना अंड्याला थोडं स्पूनने स्पूनने त्याला थोडंसं होल करायचं, त्याच्यामधला त्या म्हणजे अंड्यामधला गॅस बाहेर निघून जाईल. आणि अंडे तळत असताना तेल छान गरम होऊ द्यायचं, त्यानंतरच अंडे तेलामध्ये सोडायचे. त्याच्यामुळे छान लालसर अंडे न चिपकता, कढईला न चिपकता ते व्यवस्थित तळण्यात येते. तर इथे आले माझे अहो, जे मला मदत करत आहे. खूप दिवसाची त्या त्यांनी मला मदत केली आहे, नाहीतर ते माझ्या ब्लॉगमध्ये यायला पण तयार नसतात. पण माहीत नाही त्यांना माहीत होतं की नव्हतं, पण ते ते इनडायरेक्टली येऊन गेले माझ्या ब्लॉगमध्ये. मला खूप हसायला होत होत होतं, कारण ते माझ्या ब्लॉगमध्ये मी येणार नाही असं म्हणत होते, पण आज ते अचानक येऊन गेले. तर मला आवडते मला कामामध्ये वगैरे मदत केली तर, पण त्यांना पण वेळ नसतो. तर जेव्हा कधी त्यांना वेळ असते तेव्हा ते मला थोडी ना थोडी हेल्प करतच असतात असतात पण आज अचानक येऊन गेले. त्यानंतर मी बनवत आहे राईस. हा सकाळचाच भात आहे. आज आमच्या घरी कोणीच भात जास्त खाल्ला नाही, माझ्या हाताने जास्त करण्यात आला म्हणून भात भरपूर उरला, जो मी त्याला राईस बनवत आहे. जिरा राईस माझ्या घरी खूप आवडते, म्हणून म्हटलं थोडा त्याला जिरा जिऱ्यात जिरा राईस बनवला तर सगळा भात ज खाण्यात येईल, म्हणून मी इथं बनवत आहे जिरा राईस. तुम्ही कशा पद्धतीने जिरा राईस बनवता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर असाच मी सिंपल पद्धतीनेच बनवते. तर इथं मी बनवत आहे जिरा राईस. त्यानंतर मी थोडासा भात भाताला खालून वरतून परतून घेईल, नाहीतर जिरं खालीच बसून राहणार, म्हणून मी छान त्याला खालून वरून परतून घेत आहे. त्यानंतर मी बारीक चिरलेला सांबार टाकत आहे, त्याने सुगंध मस्त येईल म्हणून इथं मी चिरलेला बारीक चिरलेला सांबार टाकत आहे, ज्याला तुम्ही धनिया पण म्हणतात, पण आमच्याकडे विदर्भात तर आम्ही सांबारच म्हणतो, म्हणून इथं टाकत आहे सांबार. त्यानंतर दिसायला पण मस्त दिसत आहे आणि चवीला पण मस्त लागतो. नंतर वाजले होते नऊ, तर चला इथं जेवण करत आहो आम्ही. तर आज आजचा हा मेन्यू आहे. इथं बसलो आम्ही सगळेजण जेवण करायला. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.